अर्जुन एवढ्या रातच्या ना? आणि मनीषा, मनीषा कुठं आहे?
मी एकटा चालू आई त्रिशाले घेऊन. मनीषा तिथंच आहे तिच्या आईच्या घरी. एकटा आला त्रिशाले घेऊन, मग रातभर राहिले. काय झालं होतं तुले? रातभर काऊन नाही राहिला? रातभर राहता, उद्या सकाळी उठून दोघे जण येऊन जाते. हा सुनबाईले काऊन नाही आणला? तू रातभर राहता ना? मला रावाच्याच नव्हतं ना बाबा, रावाच्याच नव्हतं मला रातभर, मला येवाच्याच होतं. मी आलो मा पोरीले घेऊन ना आलो.
अर्जुन काहून काय झालं काय? हा काय झालं? तू रागानं आला का? तू रागानं आला का तू? हा रागानं आला वाटते तू पोरीले घेऊन आणि मनीषाला तिथंच टाकून दिला. काय झालं असं तर एवढा राग आला तुले आणि एवढा रातच्यानं तू येऊन गेला हा लहानशा पोरीले घेऊन.
आई रीत नाही त्या घरामध्ये, रीत नाही. जवायाच्या मान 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 सन्मान समजत नाही त्याले, समजत नाही त्याले जवयाच्या मान सन्मान रीतच नाही त्याच्यात. काय मान सन्मान केला नाही तू या? आता 2-2.5 वर्ष होत आले लग्नाले, तुया मान सन्मानच नाही केला काय?
काय झालं? काय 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 झालं तुझ्या संग सांग.
सगळे मनीषानं हात धुवाले पाणी दिलं, मलेच नाही दिलं. मी का बाथरूममध्ये जाऊ? सगळे हातात दिलं पाणी हात धुवाले आणि मले बाथरूममध्ये जेवायला लावते. मी बाथरूममध्ये जाऊन हात धुवू? मी जेवाई नाही होय? मी का कोणी कोणी बी होय का? मी जेवाई नाही होय? मला हात धुवाले पहिले देवाले पाहिजे होतं.
तुले काहून नाही दिलं हात धुवाले पाणी? हा हे मला पटत नाही बा. दिलं असन सगळेले दिन ना, तुले नाही दिल.
अरे राजा, गैरसमज झाला असन तुला, गैरसमज झाला असन. काही माय गैरसमज नाही झाला आणि काही नाही झालं. मला बरोबर समजलं, बरोबर समजलं मला. चला झोपा आता, मी झोपतो.
हे राहीन का आता तिच्याशिवाय, आईशिवाय राहीन का हे? हा
राहते, मी बी बाप होय, बापापाशी नाही राहत का लेक? राहते, काऊन नाही राहील? राहते ती. रडून राहिली का? पाय कशी पाहिजे रडून राहिली काय? नाही तर आतापर्यंत रडली असती.
हो आता नाही रडून राहिली बापा. मग उद्या ड्युटीवर जाशील तवा?
पाहिजे तू दिवसभर नातीनले दिवसभर बी नाही पाहू शकत का तू? दिवसभर तर कशी राहतेच ना, रातच्याच आहे फक्त, रात्री मी पाहीन.
ठीक आहे बापा, आता पाहीन राहीन तर ठीक.
राहते, काऊन नाही राहीन, राहते. चला झोपात, मी झोपतो. मनीषा बाई काऊन रडतो तू? जवयाचा फक्त 5 मिनिटाचा राग राहते. उद्या सकाळी उठून पाहिजे तुला फोन करते आणि पाहिजे म्हणते का नाही येतो म्हणून तर. आणि अजून पोरगी गेली त्याच्या संग, पोरगी तुझ्याशिवाय राहणार नाही ना बाई. तू कायले फिकर करतो मा मनीषा, तू कायले फिकर करतो बेटा? मनीषा तुझ्या बाप अजून जिवंत आहे बेटा तुझ्या पाठीशी. हा रडाची गरज नाही तुले, जवयाच्या कारण तू रडू नको. जाऊ दे, जवयाला गेला तर जाऊ दे. हा येईन आपस, येतेच, कुठं जाते येते, तू रडू नको. हाव मी खंबीरपणे उभा हाव मी. मी बी हाव ना मनीषा बाई, मी बी हाव ना, तुझा भाऊ आहे ना, काऊन फिकर करतो? जाऊ दे ना भाऊजीले गेले तर, आम्ही हाव ना, आम्ही सगळे हाव ना.
हो ना, घरचे एवढेच सगळे जण आहे आणि जवळ रागानं गेला म्हणून रडून राहिले तू. हा मनीषा रडू नको, बिलकुल रडू नको. तुला रडाची काहीच गरज नाही. तुले रडन जवाई आता, आता जवाई रडन आता, तुला रडाची गरज नाही.
आई मी याच्यासाठी नाही रडत आहे बाबा, मी याच्यासाठी नाही रडत आहे की ते रागानं गेले, त्यांनी त्रिशाला घेऊन गेले म्हणून रडत आहे मी त्रिशासाठी. ती माझ्याशिवाय नाही राहू शकत, ती नाही राहणार माझ्याशिवाय.
तिला काही झालं म्हणजे ती माझ्याशिवाय नाही राहू शकत मामा, नाही राहू शकत ती माझ्याशिवाय. तिला काही झालं म्हणजे मग?
बाई मनीषा काही नाही, तो बी बाप होय तिचा, बाप होय तो बी चांगलाच पाहिन तिले. पोरगी लहान आहे, चांगलाच पाहिन तो बी. हो फिकर नको करू, बापापाशी आहे पोरगी. कोण्या परक्यापाशी किडनॅप करून कोणी नेलं नाही तर तू एवढी रडून राहिली पोरीसाठी. बापापाशी आहे तिच्यावाल्या, तू कायले फिकर करतो? तिची आजी आजी बी आहे अजून तिथं. हा सगळेच आहे तिथं, राहते. आणि नाही राहिली आणून देतीन, आणून देतीन तुझ्यापाशी. हा कायले लढतो तू?
बाई मनीषा रडत आहे का? मनीषा तुम्ही कशाला रडताय?
तू या यानं तर झालं हे सगळं, आणि विचारून राहिली वरतू तोंड करून कशाला रडत आहे म्हणून. त्रिशाला नेलं म्हणून रडून राहिली ते.
बाई माझ्यामुळे झालं नाही हे सगळं, माझ्यामुळे झालं ना. मीच सगळं ठीक करणार आता, आता मीच सगळं ठीक करणार.
तू काय करशील आता? तू काय ठीक करतो आता? काय करशील?
मनीषा उद्या चला आपण जाऊ, हा यवतमाळला जाऊ आपण तुमच्या घरी. आणि मी जवयांना मी समजावून सांगेन, जवयांना मी समजावून सांगेन की माझ्यामुळे, माझ्या चुकीमुळे मिसअंडरस्टँडिंग झाली, गैरसमज झाला तुमचा, माझ्या चुकीमुळे तुम्हाला पाणी दिलं होतं पण मी पाणी उचलून नेलं आणि जवयांनी माझ्या हातात गिलास बघितला पण असेल. बाई चल ग मनीषा उद्या जाऊ आपण, चला माझ्यासोबत, मी सगळं ठीक करणार.
नाही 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 ना, हे चुकी आपल्याला करायचीच नाहीये. आता गेला ना जावाई रागानं पोरीला घेऊन गेला ना, जाऊ दे गेला तर, पण तिची तिथं आपण जावाचं नाही तिथं. मग काय म्हणन, हा आणून दिलं मनीषाले.
पण बाई माझी चुकी मी कशी सुधरवायची, पश्चाताप कसा करायचा मग मी?
काही नको पश्चाताप करून, काही नको तू सुधरू, होणारी होते. तुला काय माहित होतं का जवायला दिलं ते पाणी म्हणून? तू साध्या मनानं घेऊन आली पाणी, मग याच्यात तू काय चूक एवढी मोठी? हा जाणून बुजून केलं का तू ना? जाणून बुजून केलं असतं तर गोष्ट अलग राहिली असती. जाणून बुजून केलं नाही ना मग ते तुझी चुकी नाही. तू गिल्टी फील करू नको, तू शांत राह. कमलेश तू बी शांत राह. तिलेच तिले तिच्यावर तिच्यावर दोष देऊ नको 10 वेळा. तिला काय माहित जवायला पाणी दिलं होतं ते म्हणून, तिला साध्या मनानं आणून ठेवलं.
पण बाई मी म्हणतो हिला गरजच काय होती गिलास उचलून ठेवायची?
नाही कमलेश, गिलास तिथं बी टेबलावर बी राहिला असता का नाही, नाटक करायचं राहिलं आणि जवायला तवा बी केलं असतं नाटक. कसं म्हणलं असतं मला मनीषानं हातात करून नाही दिला गिलास, सगळे हातात दिला आणि माझ्यासाठी काऊन टेबलावर ठेवला, अशा नाही नाटक केलं असतं. इकूनही ना तिकूनही जवायानं कसंही नाटक केलंच असतं.
हो तेही बरोबरच आहे तो जवाई, नाटकेबाजच आहे जवाई. नाही
हो पहिलेपासून नाटकच करते, निरा नाटकच करत आला जवाई. आता हे आखरीचा, आता आता मनीषाला पाठवायचं नाही बिलकुल. आता आता पाठवतच नाही मी मनीषाला बिलकुल.
एवढूशा गैरसमजसाठी पोरीचं घर तोडतं का तू? हा पाठवत नाही वाली.
मग काय जवळच्या मागे मागे धावाव काय आपण? तोच एवढा एवढा मोठा पोलीस आहे म्हणून काय खूपच मोठा आहे काय? आपण त्याच्यापेक्षा कमी आहो काय? गेला रागानं काय म्हणून गेला, आणून द्यायचा तुमच्या पोरीले, म्हणजे आपली पोरगी आपल्याला भारी आहे काय, नेऊन द्यायचा तिथं.
हा मोठं ना लहान इथं इथं बंद कर. इथं नात्याची गोष्ट आहे, इथं नात्यामध्ये मोठं ना लहान नसतं. नातं वाचवासाठी ना लहानपणा लागते.
काही नाही, मी मनीषाला पाठवत नाही, मनीषाला मी पाठवतच नाही आता. जवळ घेवाले आल्याशिवाय मी पाठवत नाही.
पाय उठली तेव्हाची रडून राहिली. तुला माझ्याजवळ आणून दिला ना तशी रडायला लागली. आता काय करू मी? आता मी घरचे कामही आहे, आता कामं करू, त्यासाठी स्वयंपाक करू का हिलेच धरून बसू? आता सांग तू अर्जुन.
आई कशी तू कशी करतो तू? रात्रभर नाही रडली ते माझ्याजवळ. हा जराशी इकडे तिकडे घेऊन फिर तिले, जराशी बोल तिच्या संग, जराशी काही खावाले दे तिले, भूक लागली असं खावाले दे.
काय फिरू, खावाले देऊन राहिली तर खाऊन नाही राहिली. ते दिलं नसन का मी खावाले, खाऊन नाही राहिली. ही आता फिरूनच राहिली. हे पाय बसली नाही, पाय दुखून गेले. हे पाय मा पायाला गोडे येऊन गेले, फिरूनच राहिली मी. आता काय करू दुसरं हिच्यासाठी सांग. हा तू ताना तानानं रागा रागानं घेऊन येऊन गेला आणि आता जातो तू ड्युटीवर. मग आता पोरगी दिवसभर रडन, आदमुश होईन, खाईन नाही पिन नाही, बिमार नाही पडन काय ते? हा
काही नाही होत आई, काही नाही होत. तू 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 निगेटिव्ह नको विचार करू, काहीच नाही होत, काहीच नाही होत. तिले फिर आण दे जरासं माझ्यावर. त्रिशा काऊन रडतो रे बेटा? हा बाबा आहेत ना, ये ये बाबा जवळ ये. त्रिशा बाबा आहेच ना, आहेच ना बाबा, बाबा आहे ना. मग काय पाहिजे तुले, काय पाहिजे मग गुडिया राणीले बोल, काय पाहिजे बेटू?
घे रे पाय, आईजवळ जावाचं आहे म्हणते. मी म्हणत होती ना हे तिच्यासाठी रडन म्हणून. हा कधी तिला सोडून राहिली नाही, तू एका एकी तिला घेऊन येऊन गेला, तिच्याशिवाय राहीन का ते? हा
पण आई हे तुझ्या जवळ तर राहत होती ना, जेव्हा मनीषा काम करे तेव्हा तू जास्त जवळ राहत होती, हे आता कोण राहून राहिली तुझ्या जवळ?
ते काम करत वरीच राहे ते 1-1.5 घंटा, मग तिच्याच पाशी चालली जाय आई आई करून. मी कशी बशी बैल हो तिले, तिचं काम होत वरी. 1-1.5 घंटा लेकरू कसंही राहते. तू रातपासून घेऊन आला, आता तिले तिच्या माईची आठवण नसा येत आता? हा
आता आई आता काय करू?
आता काय करतो आता? मोठा ताना तानानं घेऊन आला ना तू आता, तेव्हा समजलं तुले? हा झालं होतं, हो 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 झालं. नाही दिलं तर नाही दिलं पाणी, बोलता तोंडानं तोंड तर तुले मागायला मनीषा पाणी दे हात धुवाले म्हणता नाही आलं तुले, त्याच्यात काय मोठा एवढा राग आला होता तुले? हा चालला पोरीले घेऊन, आता काय करतो? नेऊन दे आता, जाय आता, नेऊन दे, नाही जाय आता तसाच जाय आणि त्रिशाले घेऊन जा आणि मनीषाले घेऊन ये जाय.
आता नाही जात मी, येईन मनीषा, तिच्या बाप आणून देईन तिले. आता ड्युटी आहे माई, घे पकड बैल तिले इकडे तिकडे ने, कुठेही ने बैल होते दुकानात ने, इथं ने तिथं ने, आणि तिले खेळो, सवय होऊन जाईन तिले मनीषा बघा रावाची. चाललो मी ड्युटीवर, चाललो मी.
असं अर्जुन मोठा हुशार आहे तू तर. हा रागा रागा तिले घेऊन आला पोरीले आणि आता माथा लावून दिला काय? आता मी दिवसभर तिले हलटी होती तिले पाहू पाहून ती लढतच राहिली तर मी बिमार ना ते दोघे आज्या त्या मी बिमार पडू.
काही नाही होत नाही, काही नाही होत, घे पकड, बाहेर नाही तिले खेळव इकडे तिकडे, काहीच नाही होत, राहते तिथे. त्रिशा बाबा ड्युटीवर जाते, चॉकलेट आणते तुझ्यासाठी, बिस्किट आणते तुझ्यासाठी, हं रडू नाही, आजीले त्रास नाही देवाचा, चांगला खेळाचा. हा
हो तिले समजते एवढं, आजीले त्रास नाही देवाचं आणि चांगलं खेळाचं. हे मायसाठी तर लढणच ते, किती दिन खावाले तरी माय भेटली ना तर खावाले नसलं बी तरी चालते लेकराले, माय पाहिजे.
बरं आई, पाय तू जराशी सांभाळ तिले दिवसभर, मी बाताच घरी येतो, मी जातो मी.
आणि डब्बा डब्बा नाही नेत का? जेवायला येशील का घरी? जेवायला यायचो.
नाही नाही, डबा नाही नेत, जेवायला येईन मी घरी, घरीच येईन जेवाले. त्रिशाले बी पाय होते. आणि त्रिशा काय आणू बाबू तुझ्यासाठी चॉकलेट आणू मी त्रिशासाठी चॉकलेट.
जाय बापा जाय, पाहतो मी तिला सांभाळतो बापा, करतो इकडे तिकडे फिरो फारो.
जातो म्हणता? हा दिवस निघाला, रातभर गेले जवळ, रातभर राहिले, दिवस निघाला तरी तुला फोन केला काय? केला काय एक बी फोन? त्याच्या आईनं सुद्धा केला का तुला फोन? आणि तू जातो म्हणतो नाक घासाल तिथं, तू त्याच्यापेक्षा हलकी आहे का? तू हलकी आहे का तू त्याच्यापेक्षा? हा तो एज्युकेशन आहे, तो सगळं आहे, तू इतका पायावर कमाई करून तू जगू शकतो, आमच्या भरोशावर नाही राहिली तरी बी. आणि हाय आता बी त्या बाप जिवंत आहे, त्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, कोणाची तुला गरज नाही आहे मनीषा. काऊन तू जातो म्हणतो त्याच्या मांग मांग? हा येईन घेवाले त्याले, त्याची चूक कडू दे स्वतःच्या हातानं, आणि घेवाले येऊ दे तुले, चाल म्हणू दे तेव्हा जाजो. बिलकुल जाऊ नको अशी, जातो म्हणू नको बिलकुल.
अगं आई, त्यांना गैरसमज झाला, तो गैरसमज तर दूर करावा लागणार ना. त्यांनी जाणून बुजून थोडी केलं, गैरसमज झाला ना त्यांचा. हा तोडल्यानं तुटते, जोडल्यानं जोडते, तर मग आपण थोड्याशा एवढ्याशा गोष्टीवरून नातं का तोडून टाकायचं? आमची मुलगी आहे ना, तिचा तरी विचार कर.
पोरगी आहे ना, कोर्टातून ते तुलेच भेटते.
बाई एवढ्याशा गोष्टीसाठी कोर्टात जाते का कोणी?
हो नाही ना, टाइम पडला तर जावा बी लागते. हा आणि मनीषा तू कडक राह, तू कडक राह, ती त्रिशाची फिकर करू नको, तिचा बाप आहे, तिची आजी आहे, ते बरोबरच सांभाळते तिले. हा आणि जर जवायनं जास्त नाटक केलं, जास्त नाटक केलं तर कोर्टातून आपण पोरीला घेऊ. आणि पोरगी लहान आहे, माझ्याजवळच येते. हा
आई पण मी आता जाते ना, आता जाते आणि त्रिशाला घेऊन येते, मी घेऊन येते. तू म्हणते ना नाही नको जाऊ, तर मी नाही जात, मी नाही राहणार, पण ती त्रिशाला घेऊन येते, मी त्रिशाला घेऊन येते.
दिन का तो जवाई दिन का त्रिशाले त्याजवळ?
ते गेले असणार आता ड्युटीवर.
आता तुझी सासू असेल, तुझी सासू काय म्हणन, काऊन घेऊन चालली म्हणन तिले, त्याला फोन करन मग. हा पोराले आणि बोलावन बात येते मग.
आई मग मी काय करू, काय करू मी? मला त्रिशा पाहिजे, मला त्रिशा हवी आहे, मला त्रिशा हवी आहे.
भेटन बाई, तू थांब ना जराशी, आता एक रात्र दूर राहिली तर अशी करून राहिली, भेटन तुझी पोरगी तुझ्याच पाशी येते, पण जवायले अद्दल घडू दे. लय वेळा असे रागा रागानं तन तन निघून चालले गेले आणि त्याची अद्दल काही त्याला घडली नाही. एक वेळा ठोकर तर मारतो, एक वेळा ठोकर लागू दे, ठोकर लागल ना तर भुलूनच जाईन तन तन करायचं. तू अशीच करत राहशील, ते तनानं गेले की तू तुझ मागून जाशील तरी तसेच करत राहीन मग ते. हा
आई हे कसं करायचं मला नाही समजत आहे, सांगा ना. बाई जा सांगा त्यांना की ते काय समजत नाही म्हणते.
हो काय नाही समजत बापा इले बी बापा, किती शिकवा तरी समजत नाही. काय नाही समजून राहिलं आता, थांब येतो. स्वयंपाक करते ना त्याच्या पाशीच उभं राहावं लागते, एकटी स्वयंपाकच करत नाही. आई हे नाही समजत, नाही हे नाही समजत.
बाई मनीषा, तुम्ही आईचं बिलकुल ऐकू नका, आईचं तुम्ही बिलकुल ऐकू नका. हे सगळं माझ्यामुळे झालं ना, गैरसमज झालाय जवयाला, जवयांना गैरसमज झालाय. तसे जवाई खूप चांगले आहेत. हा, मी आले, जवाई आले ना तेव्हापासून बघून राहिली, जवाई खूप छान आहे, पण त्यांना गैरसमज झालेला आहे, त्यांना गैरसमज झालेला आहे, त्यांचा गैरसमज दूर करावा लागणार आहे बाई. हो मामी, तसे तर चांगले आहे ते, खूप छान आहे ते, पण असा एखाद्या वेळेस नाही का गैरसमज होतो त्यांना, तर ते सहन करू शकत नाही, ते थोडं सनकी दिमागाचे आहेत ना म्हणून. बाई मनीषा, स्वभावच तो एखाद्या एखाद्या माणसाचा तसा, आता सोडून द्यावं लागते का? नाही ना, नाही सोडून द्यावं लागत. आपली मुलगी आहे, मुलीचा विचार करायचा, भविष्याचा, मुलीच्या भविष्याचा विचार करायचा. असं नातं तोडायचं नसते. तोडल्यानं तुटते, जोडल्यानं जुडते बाई. हा तर चला, आईचं ऐकू नका, चला.
उगी मा उगी हो बापा त्रिशा, उगी हो. सकाळपासून लढून राहिली पोरगी, नको लढू आता, उगी राह उगी राह. तेपा तेपा चू ये रे ये रे चू ये रे चू ये रे, तेपा इकडे ये रे ये रे ये रे चू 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 ये रे चू. अशी नाही तशी नाही, कशीच उभी नाही राहून राहिली पोरगी, खाऊनही नाही राहिली. आई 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 आईले फोन करू का आईले? चला आईले फोन करू. आई आई आ हो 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 आईसाठी होय हो मा माय बब्बू. अरे बापरे, आई पाहिजे का मग तुला? आपण आईले फोन करू, फोन फोन हॅलो हॅलो, आणि आईले बोलव, आई येईन मग भुर्र. हं? पाय पोरगी आईसाठी लढून राहिली, ते खाणारही नाही तिच्याशिवाय, ते बिमार पडून जाईन फालतूची. आणि या अर्जुनले काही समजलं नाही, अडप धेंड्याले बस सन्नक सनकी दिमाग आहे, दिमाग सनकलं त्याचं का त्याला काहीच समोर समजत नाही. आणून दिलं आणलं आणि चालला गेला कामावर. पोरीचा विचार नाही काही नाही ना, स्वतः येऊन जाता एकटा, पोरीला घेऊन यायची काय गरज. हो हो हॅलो हॅलो करू हा आईले, हॅलो हॅलो करू हा.
आई, आई ग मामी, बघा माझ्या सासूचा फोन येत आहे. बाई मनीषा, मी नाही म्हणत होती का तुम्हाला की कोणाचा ना कोणाचा फोन येईल? बघा तुमच्या सासूचा फोन आलाय, बोला बोला.
हो पोरग तानानं जाते आणि मग माय फोन करते. हो तेच चालू आहे. नाही ना, लग्न झालं तेव्हा तर तेच चालू आहे, पोरग तानानं रागानं चाललं जाते, मग त्याचे मायबाप फोन करते, मग आमच्या पोरानं चुकी झाली, नसं झालं तसं झालं.
बाई तुम्ही थांबा ना जरा, बोला ना मनीषा, तुम्ही बोला ना, तुमच्या सासूचा फोन येतोय तो, बोला ना काय म्हणते तर.
मी तर थांबलीच आहे बापा, पण आता मनीषाचं मन नाही थांबून राहिलं. बोल बोल बापा बोल, काय म्हणते तुझी सासू तर.
हॅलो
हॅलो मनीषा, काय करून राहिली व? तुला काही फिकर गिकर आहे का नाही आहे?
आई, कशाची फिकर असायला पाहिजे मला? काय झालं?
काय झालं म्हणतं, अर्जुन ताना तानानं आला रातच्यानं. हे पाय किती लढून राहिली सकाळीपासून, रात्रभर बरी राहिली, झोपेमध्ये होती तर, आणि उठली तवाची अर्जुन माझ्याजवळ आणून दिलं आणि पाय कशी लढायला लागली. आतापर्यंत लढून राहिली, आई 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 करून लढून राहिली, काही खाल्लं नाही काही नाही, पाणी बी पिऊन नाही राहिली, नुसती लढून राहिली तुझ्यासाठी.
हो का, रडत आहे का ती? मी म्हटलं होतं ना आई यांना, मी म्हटलं होतं की कशाला जाता तुम्ही, कशाला जाता तुम्ही, ती माझ्याशिवाय राहणार नाही, माझ्याशिवाय राहणार नाही. खूप बोलले यांना, सगळेच बोलले, सगळ्यांनी यांना खूप थांबवलं, पण हे ऐकलंच नाही यांनी, यांनी ऐकलंच नाही आई. खूप यांना राग येतो ना, खूप राग येतो ना यांना, निघून चालले गेले त्रिशाला घेऊन.
हो, त्याचा राग तुले तर माहित आहे मनीषा, त्याचा राग किती डोक्यात येते. हा, त्याला राग आला म्हणजे तो कोणाच्या बापाची नाही ऐकत तो, तुले तर माहित आहे ना. हा, तुला एवढं माहित बी असून बी तरी तू अजूनही तिथंच आहे. हा, सकाळी उठून येऊन जा तिथं, येऊन जाय बापा, पोरीसाठी तरी येऊन जाय मनीषा, येऊन जाय तू, येऊन जाय तू, पोरीसाठी ये तू, लय लढून राहिली ते. पाठवा म्हणा, घेऊन म्हणा जवायले.
आई असं करा ना, यांना म्हणा की घेऊन या म्हणा, यांना पाठवून द्या, मी यांच्यासोबतच येईल. आणि त्रिशाला
म्या म्हणलं नसन काय, म्या सकाळीच म्हणलं त्याले, घे म्हणलं नेऊन दे म्हटलं तिले, आणि मनीषाले बी घेऊन ये म्हटलं. मी जातच नाही म्हणे, हा मोठा आकडून आहे तो, मी जातच नाही म्हणे. हा, सवय पडन म्हणे तिले म्हणे, पाय म्हणे तू म्हणे सांभाळ म्हणे, पाय मा उरावर द्यायला टाकून ना कामाला चालला गेला. आता मी स्वयंपाक नाही करू शकत, काही नाही करू शकत, काय करू मी, तू बोल.
हो का आई, बरं ठीक आहे, मी येते, येते मी. हा बरोबर बाई, बरोबर केलं मनीषा बाईंनी.
हो ये बापा लवकर ये बापा, ये लवकर. हा, तू तिच्या डोळ्यानं दिसशील ना तर हे खुश होईन बापा, ये लवकर.
हो हो आई ठीक आहे, येते मी.
राहिली नाही त्रिशा तुझ्या जवळ, पाय झोपली ना मस्त आरामानं, कशी आरामानं झोपली मस्त तुझ्या गोदीत.
आरामानं झोपली म्हणता, सकाळपासून रडून राहिली ते, रडून रडून थकली आणि तेव्हा कुठं झोपली ते, जेवली नाही, पाणी तक नाही पेली, आई आई करून राहिली, आई आई करून राहिली.
पडन आता सवय पडन आई, पडन सवय पडन तिले. तू तू हिंमत नको हारू, सवय पडन. आता उठली म्हणजे मी दिसला म्हणजे जेवते ते मा संग. मग केला का स्वयंपाक?
कुठं स्वयंपाक करू दिला तिनं, तिलेच घेऊ घेऊ फिरली, अंगणात बसली, रडणं बंद नाही. जेव्हा मग म्या म्हणलं थांब आईले फोन करतो, आईले फोन करतो, तेव्हा जराशी चुपचाप राहिली. फोन करेपर्यंत मा तोंडाले पाहत राहिली ते, हा का आई संग बोलते आजी म्हणून मा तोंडाले पाहत राहिली आणि पाहता पाहता झोपली. मग मी इथे येऊन बसली.
तू मनीषाला फोन केलतीस काय?
हो केला होता म्या फोन, ये म्हटलं पोरीसाठी ये म्हटलं. तू कठोर आहे, बाप आहे तू, तू बाप होय, तू कठोर आहे. हा जेव्हा मी तिले सांगितलं ना पोरीले मनीषाले का त्रिशा लढून राहिली, ते लढायला लागली फोनवर. हो काय आई म्हणे रडून राहिली काय म्हणे, हा रडायला लागली. मायची ममता वेगळीच राहते बेटा अर्जुन, हे बापाची ममता वेगळीच राहते. बापा म्हण बाप कठोर राहते, तू कठोर आहे. एवढी पोरगी रडून राहिली तरी तुला आदत पडन म्हणता, आदत पडन म्हणता तू, आदत पडाले काय बिमार पाडतं तिले?
तर काय म्हणे मग मनीषा?
येतो म्हणे आता, येते ते. हो ये म्हटलं लवकरात लवकर. आता थांब तू घरीच, जेवण गिबम्या बनवलं नाही काही, खाऊन घे, चिवडा गिवडा आहे पाय डब्बे डुब्बे हुसक खाऊन घे आणि थांब, येते मनीषा. आणि जास्त तडतड करजो नको, एकटे येणार नाही ते, कोणी येईन तिच्या संग तर चांगला नरम बोलजो, चांगला नमते ना. हं?
ठीक आहे, झाली माझ्यानं गलती, झाली झाली, जाऊ दे. येते ना मनीषा, ठीक आहे, येऊ दे.
तिले मी नाही म्हणून राहिली मनीषाचे बाबा जाऊ नको, येऊ दे जवायलेच घेवाले कठोर कर म्हण, जातो म्हणते ते.
बाई मनीषा जातो म्हणतो काय?
हो बाबा, माझ्या सासूचा फोन आला होता, त्रिशा सकाळीपासून रडून राहिली म्हणे, काही खाल्लं नाही, काही पाणी पण नाही पित आहे म्हणे, नुसतं आई आई करून रडत आहे म्हणे. तर बाबा ती बिमार पडेल ना. हा आमच्या आपल्या मोठ्यांच्या भांडणामध्ये लेकराचा मुलांचा नुकसान होते ना. हा माझ्या मुलीचं नुकसान होऊन जाईल, बिमार पडेल ती.
बरोबर आहे बाई मनीषा, तुला जावाचा निर्णय बरोबर घेतला. एवढे काही जवाई खराब नाही आहे, होऊन जाते एखाद्या दिवशी गैरसमज, जवायले दिमाग सनकी आहे. पण बाई तुले तिथं काही त्रास आहे का? तुले जवाई काही त्रास देते, काही काही सासू सासरे त्रास देते, नंदा काही कोणी त्रास देते, असं काही असन तर सांग बाई.
नाही बाबा, हे तर तिथे मला जरा पण त्रास देत नाही, ते कधी कधी तसे करतात, नाही तर मला त्रास नाही. आणि माझ्या सासूचा पण नाही ना, कोणाचाच नाही. माझी ननद आहे थोडी, पण मग तिची चूक काढून जाते सर्वांना. तिलाच माझी सासू मग तिलाच बोलली होती यावेळी ना.
पाय कोणती सासू आपल्या पोरीले बोलते सुनीकडून? हा बोलली ना बाई, तर तू जाय, चल मी नेऊन देतो. एकटी कशी जाशील आता, चल मी नेऊन देतो.
बाई भाऊ मी जाते ना मनीषा सोबत, माझ्यामुळे झाले ना गैरसमज, गैरसमज माझ्यामुळे झाला जवयांना, आणि हे सगळं जे झालं माझ्यामुळेच झालं, तर मी जाते, मी जाते मनीषा सोबत.
मग तिकडून एकटी जाशील काय? नाही ना तू एकटी जाशील का? मी येतो संग. भाऊजी मग राहू द्या ना तुम्ही, आम्ही दोघं जातो मामा मामी. हं? हो कमलेश असंही होते, जा तुम्ही दोघं चालले जा, तिचे मामा मामी घेऊन तिले जा.
आणि हे पाय नाही ना, तू चालली ना आता जवायले चांगली खडसावून सांगजो, खडसावतो चांगली जवायले. हं? मी तर नाही खडसावली जवायले कधी, हे बी कधी बोलले नाही, तर जवाई लय वर तर चढून गेले. आता तुम्ही दोघं चालले ना, कमलेश तू बी चांगलं खडसावतो जवायले जरासं, तुमचं चालते नाही हो मनीषाचे बाबा?
हो कमलेश बरोबर आहे, थोडंसं खडसाव जो बी जरासा, असं राहते का एवढं, असं राहते का म्हणून. तुम्ही काही फिकर नको करा आता भाऊजी, बाई आम्ही बरोबर करतो. चल बाई मनीषा, आण बॅग घे चल.
मी पण सांगेन जवयांना की असा एवढा राग असते का म्हणून.
हो तेच तर म्हणतो मी, चांगली खडसावजो.